चिंचोली येथील माहेर असलेल्या 21 वर्षीय विवाहितेचा चोपडा तालुक्यातील कुरवेल येथील पतीसह तिघांनी पतीला कार घेण्यासाठी माहेरून 4 लाख रुपये आणावे यासाठी छळ केला. ही घटना दिनांक 15 मार्च 2022 ते 30 मार्च 2023 दरम्यान घडली. तेव्हा या प्रकरणी विवाहितेने दिनांक 26 जून बुधवार रोजी रात्री 11 वाजून 13 मिनिटाला तिघांविरुद्ध विवाहितेचा छळ केला म्हणून गुन्हा दाखल केला आहे.
yawal शहरातील सातोद रस्त्यावरील सचिन एजन्सीमध्ये नोकरीसाठी सुवर्णसंधी. येथे professional accountant, tele operator, salesman, delivery boy तसेच विविध प्रकारचे साहित्य पॅकिंग करण्यासाठी महिला आणि वाहन चालक आवश्यक आहे. तेव्हा अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा. सचिन एजन्सी, सातोद रोड, yawal.
चिंचोली येथील माहेर असलेल्या पूजा राहुल सैंदाणे वय 21 वर्ष या विवाहितेचा विवाह 25 मार्च 2022 रोजी कुरवेल तालुका चोपडा येथील राहुल पुंजलाल सैंदाणे यांच्यासोबत झाला होता. विवाहानंतर पती राहुल पुंजलाल सैंदाणे, सासू कल्पनाबाई पुंजलाल सैंदाणे व मामसासरे ज्ञानेश्वर भादू सोनवणे राहणार नंदुरबार या तिघांनी या विवाहितेला माहेरून पतीला कार घेण्यासाठी 4 लाख रुपये आणावे म्हणून त्रास दिला आणि तिला शारीरिक आणि मानसिक त्रास देत तिचा छळ करून माहेरी सोडून दिले. तेव्हा या विवाहितेने दिलेल्या फिर्यादीवरून yawal police ठाण्यात तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार नरेंद्र बागुले करीत आहे.
JT Mahajan English School yawal याच शाळेत आजच आपला प्रवेश निश्चित करा. नर्सरी ते दहावीपर्यंत सेमी मीडियम तर नर्सरी ते आठवीपर्यंत इंग्लिश मीडियम स्कूल. आमच्या शाळेत ॲबॅकस वर्ग, संगणक शिक्षण, वैज्ञानिक दृष्टिकोन, संस्कार व आध्यात्मिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी विविध कार्यक्रम घेतले जातात. भव्य पटांगण, स्कूल परिसरात व स्कूल बसमध्ये CCTV सुविधा, प्रत्यक्ष विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देण्यासाठी शिक्षक तत्पर असतात. सेमी व इंग्लिश माध्यमासाठी स्वतंत्र व प्रशस्त इमारत, दर्जेदार शिक्षण याशिवाय सगळीकडे यश प्राप्त करणारी शाळा. गुणवत्तापूर्ण शिक्षण, लेझिम, डंबेल पथक, स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन, महत्त्वाचे म्हणजे हुशार, तज्ज्ञ व प्रशिक्षित शिक्षक आनंददायी रचनावादी अध्यापन करतात. भव्य असे पटांगण विद्यार्थ्यांना खेळासाठी प्रोत्साहित करत असते. यासोबतच शाळेचा निसर्गरम्य हिरवागार परिसर, विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी अनुकूल असे शांततामय वातावरण फक्त JT Mahajan English स्कूलमध्ये.
म्हणूनच सांगते की सर्व सोयींनी युक्त अशी yawal व परिसरातील एकमेव शिक्षण संस्था म्हणजे JT Mahajan English School Yawal. त्वरा करा व आजच आपल्या पाल्याचा प्रवेश JT Mahajan English स्कूलला घेऊन त्याचे भविष्य उज्ज्वल करा व सुरक्षित करा व JT Mahajan English School Yawal, सर्वोत्तम शिक्षणासाठी एकच पर्याय, JT Mahajan English School Yawal.